हॅलो टुपूची बाबा,
टपूचे बाबा पुढे, टपूचा बाबा.
टुपूची बाबा.
सकाळी सकाळी सरू मॅडमला टपूच्या बाबाचा फोन आला होता. मला साधे सरूचे बाबा बिनाकामाशिवाय फोन करत नाही, कुठे टपूच्या बाबाचा कॉल येणार आहे. आणि आता हे टपूचे बाबा म्हणजे कोण, तर चला मी तुम्हाला सांगते. ऑल इंडियामध्ये फेमस, घराघरामध्ये बघितले जाणारे सिअरम सिरियल म्हणजे टी एम के. आता T M K means Tarak Mehta का उलटा चष्मा, म्हणजेच जेठालाल चंपकलाल गडा, तेच टपूचे बाबा. त्याच टपूच्या बाबाचा फोन माझ्या सरूला आला होता, कारण माझी पिल्लू थोडी व्ही आय पी आहे ना. आज दिवसाची सुरुवात कामाने झाली होती आणि मला हे सगळे काम आज निपटवायचेच होते, कारण बऱ्याच दिवसापासून करायची इच्छा होती, कारण खूप खराब झाले होते असं ओटा वगैरे. चला म्हटलं आज कसा कसा घासूनच टाकावं. आता कोणी म्हणेन एवढीशा पोरीला कामाला लावली, मी काय स्टेप मदर नाही आहे तिला कामाला लावायसाठी, पण काय करतात, तिच्या अंगात मस्तीच एवढी आहे की ती कामाला लागली होती स्वतःच. काल आलेलं पार्सल मला आज खोलायचा वेळ मिळाला होता काल, कारण खरंच खूप कामं होते, त्यामुळे मी खोलूनच नाही बघितलं होतं. आणि बोलवली साडी इतकी.